पुढे जाऊयात आणि sanjaynirupam हे शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सध्या सुरू आहेत आणि यावरूनच आता संजय शिरसाट यांनी सूचक वक्तव्य केलंय. त्यांनी काँग्रेस सोडली, ज्यांच्या बॉडी लँग्वेजमधून असं वाटतं की ते शिवसेनेसोबत येतील असं शिरसाट यांनी सांगितलंय. तर जागा वाटपावरून महायुतीमध्ये सर्व अलबेल असल्याचं संजय शिरसाट यांनी सांगितलंय. तर संजय शिरसाट यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अजय माने यांनी, पाहूया.
संदर्भात बोलण्यासाठी आपल्याकडे शिवसेनेचे नेहमी चर्चेत असलेले नेते म्हणजे संजय शिरसाट सर आहेत. सर, सकाळी एक बातमी अशी आली, माहिती अशी आली की sanjaynirupam आणि त्यांच्यासोबत काही कलाकार जे आहेत ते तुमच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करतील. काय नेमका ही चर्चा आहे आणि तुम्ही स्वागत कराल का?
sanjaynirupam हे पूर्वीपासून शिवसैनिकच होते. काही काळ ते मध्यंतरीच्या काळात मग ते काँग्रेस वगैरे हा सगळा प्रवेश त्यांनी करून आलेत, परंतु आज त्यांनी काँग्रेस सोडली आणि त्यांच्या एकंदरीत बॉडी लँग्वेजवरून ते शिवसेनेमध्ये येण्यास इच्छुक आहेत. मला वाटतं आज कदाचित त्यांची शिं-, शिंदे साहेबांबरोबर भेट होईल आणि शिंदे साहेबांवर तर योग्य तो निर्णयसुद्धा घेतील. एक चांगला कार्यकर्ता तर नेता ही त्यांची कारकीर्द राहिलेली. वादग्रस्त ने-, विधानं निश्चित त्यांनी काही केलेली आहेत, परंतु ते काळानुसार त्यांनी केलेली विधाने आहेत आणि त्यांनी हेही सांगितलेले आहे की मी त्याच्यामध्ये सर्व दुरुस्ती करेन. मग अशा वेळेला जर ते येत असेल तर त्याचं आपण स्वागत केलं पाहिजे.
सर, ह्यालाच जोडून एक चर्चा होती की जे कलाकार नेहमीच, अ, हिंदुत्वाचे धडे देत असतात स्क्रीन माध्यमावरून किंवा मग समाज माध्यमांवर स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या गोष्टी सांगत असतात, ते म्हणजे शरद पोंक्षे, हे सुद्धा शिवसेनेत पक्षप्रवेश करतील. तर प्रश्न असा आहे की मग जर उत्तर पश्चिममध्ये ह्या दोघांपैकी एकाला जागा द्यायचं ठरलं तर मग तिकडे अमराठी माणूस की मग मराठी कलाकार असा काही तिढा असणार आहे का?
शरद पोंक्षे हे आमचे शिवसेनेचेच आहेत, ते मला वाटतं उपनेते आहेत आमचे, म्हणून त्यांचा पक्षप्रवेश वगैरे नाही, ते शिवसेनेचेच आहेत. आता यामध्ये चॉईस कर-, कुणाची करायची किंवा कुणाला तिकीट द्यायचं हा निर्णय सर्वस्वी eknathshinde साहेब घेतील. म्हणून त्या ठिकाणची